वयोवृद्ध महिलेवर तिच्याच दिरानं चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. प्रॉपर्टीसाठी हा जीवघेणा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. उल्हासनगर कॅम्प नंबर एक येथील शिरू चौकात एका वयोवृद्ध महिलेवर तिच्याच दिरानं सकाळच्या सुमारास चाकूने वार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात महिला गंभीररित्या जखमी झाली असून जखमी महिलेला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यानं महिलेला खासगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. दुर्गा भाटिया असं या महिलेचं नाव असून या महिलेचं वय सत्तरच्या घरात आहे. दुर्गा भाटिया यांच्यावर प्रॉपर्टी वादातून दीर प्रकाश भाटियानं चाकूने वार केल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. तर आरोपी प्रकाश भाटिया याला उल्हासनगर पोलिसांनी काही तासातच अटक केली आहे.
मैं सुबह गया रूम पे, मम्मी सामान लाने गई थी, उसको मना किया नहीं जाओ, वो फिर भी गई। फिर मैं चले आया वहाँ से। वहाँ से फिर मम्मी बाहर निकली, उसके पीछे उसको चाकू मारा। उसने नोटिस भेजा था मम्मी को, भाई जगह मत बेचो, वो हिस्सा पहले से ले चुका है, तो अभी उसका कोई हक ही नहीं बनता। हमने जगह बेचा, दूसरा नया कर लिया है, उसकी वजह से हुआ है। क्योंकि मेरे को भी गया जब गाली दे रहा था पीछे, मैं सुना ही नहीं, मैं चले अपनी राजेश भाटिया।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.